हाय करा.
ठीक आहे. मोदकाचा प्रसाद तुम्हाला वापस भेटेल. जा लवकर. पाडेल पाडेल बाई, पाडेल.
हसू नको ना. अरे मग ते खरोखर वाटलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहे टिटवाळा या ठिकाणी. आपल्याला गणेशजींचं दर्शन घ्यायचं आहे, तर तिथं छान असं मंदिर आहे. तर आपण सर्व आता फॅमिली जाऊया तिकडे, चला.
ठीक आहे. मोदकाचा प्रसाद तुम्हाला वापस भेटेल. जा लवकर. पाडेल पाडेल बाई, पाडेल.
हाय करा. चला पुढे, चला चला.
होय, ते दानपेटीला पाया पडत. इथे खुशी बघ ना. ओय ओय, खुशीने खुशीने पैसे टाकले, खाली वाकून बघत आहे. कुठे पडली बघ बरं. हाय कर, हाय.
हाय करा. कसं लागतंय दिनल? कसं लागतंय? छान. खुशी तुला का? खुशी, इकडं इकडं. कसं लागतंय ते? कसं लागतंय? छान ना? हसू नको ना. अरे मग ते खरोखर वाटलं पाहिजे.
अरे किती जोरात हसत होती, स्टार्टिंग मधूनच हसत होती.
शेवटी माझ्या आणि कॉलर धरायची तू अशी.
नाही, ती मागाशी असं. गाईस, तर आम्ही आता चाललोय घरी.
तर आता आम्ही चाललोय नाशिकला. आता रिक्षात बसलोय, स्टेशनला चाललोय, कल्याण स्टेशन. तिथून कसारा, नंतर आपला नाशिक, नंतर आपला पेठ. चलो.
आता स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि तिकीट काढायचं आहे. तर मॅडमला सवय आहे नेहमीप्रमाणे तिकीट काढायची. आता डायरेक्ट आपण इथं कल्याण स्टेशनला आहे, कसाराचं तिकीट काढायचं आहे आणि 11ची ट्रेन आहे आणि लगेच जाऊया आपण.
टिटवाळा जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे. 10:43 की टिटवाळा जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक.
मित्रांनो, आता आम्ही कसारा स्टेशनला आलेलो आहे आणि आता चाललो आम्ही नाशिकला. तर बस किंवा ट्रेन, ट्रेन म्हणते, बस किंवा टॅक्सी असेल ती पकडूया आणि जाऊया. आणि 3-4 दिवस जाम आराम केला, त्यामुळं अवघड विषय झाला आहे. आता सवय नाही एवढे आराम करायची. चला, आत्ता आपण नाशिकला पोहोचलेलो आहे आणि आपल्याला स्कूटी देऊन आपल्या भोपळ्याच्या गाडीत म्हणजे पिकअपमध्ये जायचं होतं खिरकड्याला. तर भाग्यमामा आले होते, मग त्यांनी फोन केला होता का या ठिकाणी या. मग आम्ही तिथं पोहोचलो आणि गाडी घेऊन खिरकड्याला निघालो. आता आलोय आम्ही घरी. आपली गाडी होती भोपळ्याची गाडी पिकअप, भाग्यमामा घेऊन आलाय. आणि मॅडमचं साहित्य बघा, एक महिन्याचं साहित्य नेलं होतं एवढं. भाग्यमामांनी आपल्याला सोडलं इथं. धन्यवाद भाग्यमामा. आता हे आई आहे, आता मस्तपैकी आम्हाला चमचमीत आता खायला पदार्थ देणार आहे.
आम्ही आताच गावातून आलो.
हा का, चलो. तर आज आम्हाला काम आहे की आधार कार्ड, म्हणजे मॅडमचं आधार कार्ड आहे ना, ते नाव चेंज करायचं आहे, अपडेट करायचं आहे. आणि असा विषय का साहित्य आणायचं बाकी, म्हणून आम्ही डायरेक्ट पिकअपच घेऊन जाऊ राहिलो करंजाळीला. तर आता बघूया तिथं आधार केंद्र म्हणजे कसं काय आहे ते मला पण माहीत नाही, तिथं अपडेट होतं का नाही. तर आता निघूया आपण, चला. सर्व कामे आटपून झाले होते आपले, मग भाजीपाला घ्यायचा होता, त्यामुळे मॅडम गेले होते तर भाजीपाला आणण्यासाठी. तर म्हटलं भारी भारी घेऊन ये काय काय आपल्याला वस्तू. मित्रांनो, भाजीपाला घेतलेला आहे आता आमच्या मॅडमने. आज मस्त की गाजराचा हलवा करून देणार आहे मॅडम, छान असे.
3 गाजर आहेत फक्त.
मग जाऊ दे ना, थोडा एक चमचा खाल्ला तरी मी खुश आहे.
ओके.
ओके, चला तर आता आपण घरी जाऊया आणि घरी आता कामधंद्याला लागा लागल. चला, आज आपल्याला म्हणजे घराचा कलर देऊन झालेला आहे बऱ्यापैकी, थोडं राहिलेलं आहे, वरती दिलं आहे, वरच्या साईडला काम जिथं होत होतं ना तिथं झालं आहे आता. आणि आपल्याला खाली पण द्यायचं आहे कलर, तर कलर द्यायचं काम चालू आहे बघा तिकडच्या साईडला. आता अजून तयारी करायची बाकी आहे, तर मी दाखवतो तुम्हाला. तर वरती कलर दिलेला आहे, तर तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवतो. आता खाली इकडं कलर द्यायचं काम बाकी आहे, इकडच्या साईडला दिलेलं आहे बा ग्रे कलर. अजून इथं हे <clears throat> जे पिलर आहे त्यांना द्यायचं आहे आणि इथं अजून जुना कलर आहे ना त्याच्यावरच द्यायचं आहे. तर मी तयारी करतोय, बाकीचं साहित्य काढतोय साईडला, म्हणजे आपल्याला कलर देता येईल. तर पाहूया आता कलर कसा देतोय आपण.
आता कलर दिलता लग्नात ना तुम्ही? हा ना.
आपल्याला याला पण द्यायचं ना कलर?
हम्म?
यालाही द्यायचा ना?
हम्म. तो आता लाल पट्टा काढून टाकू तिथं.
का?
धवळा.
पण तू तर सांगतेस लाल बुवा चांगला राहतो.
लाल इकडून नाही, लाल तिकडून वापरायचं दक्षिण दिशेला.
मित्रांनो, घरी पाणी भरायचं होतं, त्यासाठी मोटर लावायची होती. आता मी आलो विहिरीवरती मोटर लावायला. ऑन केली मोटर, आता जाईल पाणी घरी आणि लगेच बंद करायची आहे, त्याच्यामुळे मी काही घरी जाणार नाही. आणि कॉल आला ना घरून का पाणी भरलं आहे, मग लगेच मोटर बंद करेल आणि घरी जाईल. आणि ते राहिलेलं आपलं कलरचं काय काय बाकी आहे ना, म्हणजे असं वाटतं आता 2-3 दिवसात होऊन जाईल फायनल. मग नंतर आपण वरती राहायला जाणार आहे. तर चला, तोपर्यंत आपली जे आहे कामं ते उरकून घेऊ. ती आवरून वगैरे काय झालं होतं आणि आता थोड्या वेळापूर्वी पेठला जाऊन आलो आहे मी. ती व्हिडिओ काढायलाच विसरून गेलो होतो. काही नाही, सहज गेलो होतो पेठला मी आणि कामू. तर आता तसं पेठवरून आलो आहे तर रोशनचा फोन आला होता का जाळ्या सोडायच्या भोपळ्याच्या. तर ह्या जाळ्या आपल्याला पिकअपमध्ये घेऊन तिथं जायचं आहे. ज्यांना म्हणजे भोपळा आहे ना, उद्या जे खुडणार आहेत ना त्यांच्या तिथं नेऊन द्यायचे आहेत. तर आता मी ह्या जाळ्या भरतो पिकअपमध्ये आणि तिथं गेल्यावर बाकीचं शूट करूया. चला. तर जाळ्या भरल्यात, आता चाललोय मी पिकअप घेऊन. आता साहिलला सांगितलंय मदतीला माझ्या. तर चलो, आता जाऊया आपण. चला तर मित्रांनो, आता आमच्या जाळ्यासुद्धा सोडून झालेल्या आहेत सर्व. तर आज आपला ब्लॉग इथंच समाप्त करूया. भेटूया पुन्हा. Bye bye.